रमाई महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने माता रमाई जयंती साजरी. माता रमाई जीवनचरित्रावर व्याख्यान प्राध्यापक अलका शिवाजी नागरे यांनी केले. उपाशी पोटी राहुनी रमाई भीमरावाचे ताट झाली, रणरणत्या उन्हात ती रमाई शीतल पाण्याचा घोट झाली. नवापूर येथे रमाई महिला मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि भारतीय बौद्ध महासभा नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित माता रमाईच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केला. या प्रसंगी मालेगाव येथील प्राध्यापिका अलका नागरे यांनी माता रमाई यांच्या जीवनावर सुंदर व्याख्यान दिले. माता रमाई जयंती उत्सवाचे उद्घाटन नवापूर वनपरिक्षेत्राच्या वनपरिक्षेत्र अधिकारी सौ स्नेहल अवसरमल मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अवसरमल मॅडम यांनी प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असे सांगत माता रमाईच्या जीवनकार्याचा आढावा घेऊन त्यांचे बाबासाहेबांच्या यशस्वी प्रवासातील योगदान यावर भाष्य केले. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना महिला रत्न पुष्पाताई हिरे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय मालेगाव कॅम्प येथील प्राध्यापक अलका शिवाजी नागरे यांनी जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज प्रगती करू शकत नाही या बाबासाहेबांच्या विचारावर जोर देत महाराष्ट्राच्या विकासामागे फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचारधारा आहे हे स्पष्ट केले. त्याचबरोबर त्यागमूर्ती माता रमाईच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत जीवन कार्याचा आढावा घेत महाराष्ट्राची सांस्कृतिक रमाई म्हणजे त्यागाचा सोहळा आहे, हालअपेष्टा सहन करण्याचा सोहळा आहे आणि रमाईच्या त्यागाला समाजापर्यंत पोहोचवणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर मंदा मोरे यांनी माता रमाई व महानायक भीमराव आंबेडकर यांच्या जीवनातील अनेक अनुभव कथन केले. रमाई जयंती उत्सव प्रसंगी अतिथींचे स्वागत समाजातील वरिष्ठ भगिनींनी राजकुंवरबाई किसन नगराळे, शांताबाई नगराळे व सुशीलाताई बिराडे यांनी केले. प्रास्ताविक रमाई महिला मंडळाच्या सदस्य श्रीमती सुनीता अमृतसागर मॅडम यांनी तर पाहुण्यांचा परिचय सौ चारुशीला बर्डे मॅडम यांनी करून दिला. नवापूर येथील पुष्पवन महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पूनम बिराडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. डॉक्टर सुरेखा बनसोडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. याप्रसंगी बुद्धाचार्य श्री दिलीप धिवरे, सूरज मवाडे व शांताबाई नगराळे यांनी रमाईच्या जीवनावर आधारित गीत गायन केले. रमाई जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, मनोहर नगराळे, सरदार सर मिलिंद निकम, डॉक्टर सुनील बोरसे, रमेश पानपाटील यांच्यासह डॉक्टर अर्चना नगराळे, डॉक्टर हर्षदा विश्वास नगराळे, भारती पानपाटील, ज्योती बोरसे, ज्योती महिरे, सुवर्णा हिरे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, वैचारिक क्षेत्रातील नागरिकांची, समाज बांधवांची लक्षणीय उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेने तर सांगता बुद्ध शरणाने झाली.
वाटच बघताय ना, आणि मी जर तिकडे रमेशच्या दुखण्यासाठी आलो तर मग त्या मुलांचं भविष्य मी सुधरवू शकत नाहीये, त्यामुळे यावेळेस तू काळजी घे. त्या काळजी घ्यायच्या पोटी रमानं काही तक्रार केली नाही आणि तिने माघार घेऊन परत आपल्या आपल्या कामाला लागली आणि त्यातच रमेशचं निधन झालं. निधन झाल्यानंतर परत त्यांची दुसरी मुलगी होती इंदू, त्या इंदूचं पण त्याच्यात निधन झालं. ह्या दोघांच्या निधनाची बातमी रमानं कळवळून पत्रामधून परत आपल्या नवऱ्याला पाठवली तर आपला रमेश आणि आपली इंदू दोघं पण वारले, आता काय करू मला समजत नाही. तिकडनं परत पत्र आलं की रमा, मी जर आलो तर परत ही संधी दुसऱ्या कोणाला भेटणार नाही आणि माझे समाज, माझा माझे जे लोक आहे, माझा जो देश आहे, त्या देशामधल्या हजारो लोकांना परत मी मरणाच्या दारावरती सोडेल, यावेळेस तू संयमानं घे. आणि एकदम म्हणजे मातृत्व आपलं बाजूला ठेवून आपल्या पतीच्या समर्पणापुढे परत ती राष्ट्रमाता तिथे कमी झाली आणि तिने आपल्या संसाराचा गाडा हाकायला सुरुवात केली. त्यांचा चौथा मुलगा होता गंगाधर. तो गंगाधर पण त्यावेळेस आजारी पडला, त्याला दवाखान्यासाठी पैसे नव्हते. मग आता काय करायचं, परत रमानं भीमाला तिकडं पत्र पाठवलं आणि तिला परत तेच उत्तर मिळालं की जर समजा आता मी परत गंगाधरसाठी आलो तर मग मला माझी पदवी पूर्ण पूर्ण करता येणार नाही आणि माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, त्या जबाबदारीकडनं जर मी मागं फिरलो तर इतिहासामध्ये मी समाजाचा गुन्हेगार दिसेल. परत गंगाधरचं पण निधन उपचाराअभावी झालं, कारण दवाखान्यात न्यायला पैसे नव्हते. मग अशा वेळेस त्याचा उपचार कसा करायचा हा प्रश्न निर्माण झाला आणि यातच गंगाधर पण दगावला. चार मुलांची तिच्या समोर एकदम म्हणतात ना पतीच्या उप अनुपस्थितीमध्ये एक प्रकारची ती हत्या झालेली होती, कारण समाज व्यवस्थेने तिला नाकारलं, तिला आर्थिक मदत कोणतीच नव्हती. दुसऱ्या बाजूला जे मुलं आजारी पडले त्यांच्यासाठी तिला पैसा पाहिजे, तो पैसा कुणीही पुरवला नाही आणि फक्त उपचाराअभावी तिचे तीनही मुलं वारले. पण ते असताना पण परत तिने स्वतःची कंबर खटली आणि उभी राहिली. गंगाधरच्या निधनानंतर सगळ्यात शेवटचा जो म्हणजे चौथ्या नंबरचा मुलगा होता बाबासाहेबांचा, त्याला राजरत्न म्हटलं जायचं. हा राजरत्न बाबासाहेबांचा जीव का प्राण होता. म्हणजे इवन भीम जर आले तर त्यांना पहिले राजरत्नाचा लढीवाळ पाहिल्याशिवाय ते मध्ये जात नव्हते, एवढा त्यांचा तो लाडका. तो राजरत्न पण आजारी पडला आणि तो दगावला. अशा एकामागून एक मरणांनी आणि चार पाच मुलं मेल्यानंतर मग मात्र ती एकदम धाय मोकळून रडायला लागली. जसं एखादं म्हणतात ना झाड एकदम मुळाचं उपटून खाली कोसळावं, तशी ती एकदम कोसळली आणि तिने आपला आकांत करायला सुरुवात केली. एकदम गडागडा रमा जमिनीवर लढायला लागली, कारण ती तक्रार काहीच करत नव्हती, पण तिला समजलं होतं की तिचे मुलं जवळपास आज तिच्यापासून हिरावले गेलेले. तिचं पाणी पुसायला, अश्रू पुसायलाही कोणाची हिंमत होत नव्हती, कारण एवढं मोठं दुःख पचवण्याची क्षमता तिच्यामध्ये आता उरली नव्हती. आणि अलंकार या दोन्हीही गोष्टींना इथे बाजूला ठेवतो.
रमाबाई पोहोचवायची म्हणजे मनोरंजन करणाऱ्या मनोरंजन आपण करू शकत नाही, कारण आजपर्यंत इतिहासामध्ये असे शब्द सुद्धा जन्माला आले नाही की ज्या शब्दांनी रमाबाई आंबेडकरांचं व्यक्तिमत्व वर्णन केलेलं असेल. त्यामुळे त्यांना जसंच्या तसं लोकांपर्यंत पोहोचवणं हे खूप मोठं आव्हान असतं. ज्यावेळेस त्यांच्याबद्दल नुसतं आम्ही ऐकतो तर डोळे गहीवरून येत असेल, तर मग अशा वेळेस त्या व्यक्तीचं जीवन कसं असेल, ती कशी बोलत असेल, ती कशी चालत असेल, तिचे संस्कार काय असतील, या सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच बघायला आवडतात, ऐकायलाही आवडतात. म्हणूनच आपण आज रमाबाईंबद्दल थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तशी माझी भाषा तोकडी आहे आणि मी पण असमर्थ आहे त्या राष्ट्रमातेला शब्दामध्ये उतरवण्यामध्ये, पण मी माझ्या पद्धतीने थोडासा प्रयत्न इथे करेन. जवळपास वणनगाव, साताऱ्याजवळचं वणनगाव प्रत्येकाला माहिती आहे. तर त्या वणन गावामध्ये भिकू धुत्रे नावाचे एक पुरुष राहत होते, ज्यांनी नंतर धुत्रे हे आडनाव बदललं आणि वलंगकर नाव धारण केलं. त्यांची पत्नी होती रुक्मिणी आणि या रुक्मिणीच्या आणि धुत्रेंच्या पोटी, भिकू धुत्रेंच्या पोटी जे वलंगकर झालेले होते, एक कन्यारत्न जन्माला आलं. दोन नंबरची कन्या, मोठी मुली मुलगी त्यावेळेस जसं ज्या पद्धतीने रीतिरिवाज होते की लव लवकर लग्न करून देण्याचं, तर मोठ्या मुलीचं लग्न झालेलं होतं आणि दोन नंबरची मुलगी होती रमा, तीन नंबरची मुलगी होती गौरी आणि चार नंबरचा त्यांचा मुलगा होता शंकर. असे हे चार भावंडांचं छोटंसं कुटुंब या ठिकाणी वास्तव्यात होतं. आई वडील जवळपास छाती फुटेपर्यंत काम करायचे. जर तुम्ही भिकू धुत्रेंच्या बाबतीत बघितलं तर एकदम त्यांचे काही नातेवाईक त्यावेळेसही मुंबईला राहायचे, त्यामुळे एकदम गरिबीत जीवन जगत असले तरी पण टापटीप पिना, स्वच्छता या सर्व गोष्टी त्यांच्या अंगात उतरलेल्या होत्या. एकदम काबाड कष्ट म्हणतात ना, छाती फुटेपर्यंत त्या माशांच्या टोपल्या एका ठिकाणावरून, एका बंदरावरून दुसऱ्या बंदरावरती पोहोच. आणि आज आपण रमाईचे एक उत्तराधिकारी म्हणून, वारस म्हणून तो इतिहास इथं परत परत जिवंत करण्याचा प्रयत्न करतोय. आणि एकीकडे मनोरंजनाचा इतका मोठा धडाका लागलेला असताना प्रबोधनाच्या माध्यमातून रमाई पोहोचवण्याची जी धडपड आपण करतोय, त्यामुळे खरोखर आपण आज अभिमानाने म्हणू शकतो की हा आमच्या मनाच्या कान्याकोपऱ्यात रमाई, बाबासाहेब, महात्मा फुले या सर्व महानायकांचे विचार आज जिवंत आहे. बरोबर आहे ना? हम्म. खरं तर असं म्हणतात की रमाबाई आंबेडकर जेव्हा हा शब्द उच्चारला जातो तर नेमकं आपल्या डोळ्यासमोर काय इथे उपस्थित होतं? मला असं वाटतं की ज्या वेळेस आपण रमाबाई आंबेडकर हे नाव उच्चारतो तत्पूर्वी महाराष्ट्राचा उल्लेख आपण थोडासा जाणून घेऊ.
हा तोच महाराष्ट्र आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची ललकारी दिली, तर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून इथे आपलावाला पराक्रम सांगताना दिसतो. हा तोच महाराष्ट्र आहे जागतिक स्तरावरती असेल किंवा भारतात असेल याला सर्वात विकसित राष्ट्र म्हणून बघितलं जातं. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. जगाता जगामध्ये किंवा देशामध्ये प्रगती प्रगतिशील राज्य जर कोणतं असेल तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा उल्लेख हा अग्रस्थानी असतो. तुम्ही कधीही बाहेरून येणारे जे लोंढे असतात किंवा बाहेरून येणारे जे लोक इथे स्थायिक झालेले असतात त्यांना प्रश्न विचारा, त्यांच्या मनात एक प्रश्न नेहमी उद्भवतो की समजा आपण बोललो की पंजाबचा विकास झाला तर माहिती आहे की पंजाबची माती सुपीक आहे. आपण जेव्हा बोलतो की गुजरातचा विकास झाला तर गुजरातमध्ये तसं प्रकारचं वातावरण आहे, पण हा महाराष्ट्र दगडामध्ये धोंडांमध्ये निर्माण झालेला आहे. मग असं असताना सुद्धा तो विकासाच्या बाबतीत एक नंबरला आज कसा आहे? तर याचं मूळ कारण सापडतं ते या विकासामागे असणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेमागे. या महाराष्ट्रामध्ये जवळपास जवळपास सगळ्याच राज्यांनी आपली छाप ठेवली. साडेतीनशे संस्थानिका आपल्या पूर्ण देशामध्ये झालेली आहे. त्या साडेतीनशे संस्थानिकांमध्ये एकमेव राजा ज्याने जगामध्ये आदर्श पुत्रत्व सिद्ध केलं ते छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सर्वप्रथम ज्ञानाची गंगा काय असते ती खेडोपाडी पोहोचवणारे महात्मा ज्योतिबा फुले जन्माला आलेले आहेत. याच मातीमध्ये अशा वीरांगना होऊन गेल्या की जेव्हा भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना जिवंत जाळलं जायचं तेव्हा त्या संस्कृतीला नकार देऊन एक स्वतःची अशी मातृप्रधान संस्कृती निर्माण केली, त्या राष्ट्रमाता जिजाऊ इथे जन्माला आलेल्या आहेत. अहिल्याबाई होळकर पतीच्या निधनानंतर निधडा छातीने ज्या स्त्रीने एक एक संपूर्ण समाज, एक संपूर्ण राष्ट्र बांधून ठेवलं त्या अहिल्याबाई होळकर या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्या आहे. म्हणूनच या महाराष्ट्राच्या मातीचं कौतुक आपण कितीही शब्दामध्ये व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तरी पण ते कमीच पडतं. आणि खरोखर जय महाराष्ट्र म्हटलं.
जयंती साजरा करण्यानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी बरेच मोठे व्याख्याते आलेले आहेत आणि बाबासाहेब आणि रमाईंचा इतिहास तर सगळ्यांना माहितीच आहे, परंतु मी दोन शब्द सांगेन. रमाई बद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी वणंद या गावी झाला होता. अत्यंत गरीब घराण्यामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यानंतर बराच रमाई लहान असतानाच त्यांचा मातृ आणि मा पित्यांचा मृत्यू झाला लवकरच. त्याच्यानंतर दोन एकोणावीसशे सहा साली बाबासाहेबांचा आणि त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर रमाईंनी जे काही कष्ट केले आहे, त्याग केला आहे, त्याचं शब्दात रूपांतर करणं सांगता येणार नाही.
परंतु ज्यावेळेस त्यांचं लग्न झालं, लग्नानंतर बाबासाहेबांनी परदेशात शिक्षणासाठी ज्यावेळेस ते गेले, ज्यावेळेस शिक्षणासाठी गेले रमाईंवर पूर्ण परिवाराची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आली. परंतु रमाईंनी पूर्ण संसाराचं जे गाडं आहे ते कोणत्या परिस्थितीत त्यांनी ओढलं, अक्षरशः शेणाच्या गोवऱ्या थापून त्यांनी परिवाराला पुढे नेलं आणि या गोष्टींची थोडीही झळ बाबासाहेबांना त्यांनी पोचू दिलेली नाहीये. आज आपण जर विचार केला, पूर्ण दिवसभर मेहनत करून पोटात एकही अन्नाचा कण न ठेवता त्यांनी जे काही दिलं आहे, बाबासाहेबांना जे काही योगदान दिलं आहे त्याचं शब्दात रूपांतर करणं कठीण आहे. ज्यावेळेस बाबासाहेब परदेशात होते ते देखील म्हणजे अर्धपोटे आणि अठरा अठरा तास बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. त्यावेळेस देखील रमाईंना असंच वाटत असे की बा आपले बाबासाहेब आपल्या या समाजाच्या अस्पृश्यतेचा रोगराई नष्ट करतील अशी आशा धरून आपल्या रमाईंनी खूप सारं त्याग त्यावेळेस कष्ट केलेला आहे. आणि ज्यावेळेस बाबासाहेब परदेशातून शिक्षण घेऊन ज्यावेळेस भारतात परतले त्यावेळेस त्यांच्या स्वागतासाठी सर्व समाज बांधवांनी ज्यावेळेस गर्दी केली त्यावेळेस माता रमाईला सुद्धा वाटत होतं की आपण बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जावं. परंतु त्यावेळेस रमाईंकडे एक लुगडं सुद्धा नव्हतं. बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जाण्याकरिता त्यांच्याकडे एक लुगडं सुद्धा नव्हतं. ज्यावेळेस राजर्षी शाहू महाराजांनी त्यांचा बाबासाहेबांचा सत्कार केला त्यावेळेस त्यांना फेटा देण्यात आला होता आणि तो फेटा घालून रमाई बाबासाहेबांच्या स्वागतासाठी मुंबईला गेल्या. परंतु एवढी सगळं समाज बांधव आपल्या बाबासाहेबांचा जय जयकार करत असताना रमाईने ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्यांचे अश्रू अनावर झाले. एवढं मोठं शिक्षण घेऊन बाबासाहेब ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे बघितलं आणि एका कोपऱ्यात जाऊन उभ्या राहिल्या आणि बघत होत्या. ज्यावेळेस बाबासाहेबांचं लक्ष रमाईंकडे गेलं त्यावेळेस बाबासाहेब रामू म्हणायचे. बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, रामू तू इतक्या लांब का उभी आहेस? त्यावेळेस त्या म्हटल्या की तुमच्यासाठी सगळा समाज या ठिकाणी गर्दी करत आहेत, तर मला ते योग्य नाही वाटलं की मी आधी तुम्हाला भेटावं असं. ते बघून बाबासाहेबांच्या जीव एकदम गहिवरून आला आणि डोळ्यात एकदम अश्रू आले. आणि बाबासाहेबांच्या या प्रवासात रमाईंचं योगदान खूप मोलाचं आहे हे सांगणं सगळ्यांनाच माहिती आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.